विकास आहे. ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, इथं राजकारणाला काही संबंधच येत नाही. इथं संबंध येतो फक्त वार्डाचा विकास, आणि वार्डाचा विकास आम्हाला दिसतोय डोळ्याने, चांगला चालू आहे ना, आम्ही का खोटं म्हणायचं? आम्ही कशामुळे खोटं म्हणायचं त्यांना?
आपला वार्ड क्रमांक कोणता आहे आता?
माझा वार्ड क्रमांक 13.
बरं, तुमच्या भागामध्ये नगरसेवक म्हणून कोण निवडून येतील काय?
नगरसेवक म्हणून अभ्यंकर आणि रानगट.
रानगट.
हे म्हणजे कसं आहे ते त्यांचं तर असं आहे, म्हणजे आम्हाला तुम्हाला आता विशेष वाटेल, फोन केला की 1000 15 मिनिटात असले नगरसेवक आहेत आमची. ती दोघंही गाडीवर असते, चालू रुटीनमध्ये दिवसभर कामं चालू असतात. फोन केला की नगरसेवक 15-20 मिनिटाला हजर असतो. का नाही त्यांना नाही मग निवडून द्यायचं?
रस्त्याची कामं वगैरे कशी?
मग
आपल्या भागामध्ये रस्त्याची कामं वगैरे कशी आहेत?
रस्त्याची कामं सगळीकडे चांगली झालेली आहेत. मग तुम्हाला एक माहिती करता सांगतो, मी नागालँड चौकामध्ये राहत होतो. मी ज्या वेळेला नवीन आलो होतो, तरुण होतो, त्यावेळेला नागालँडच्या हॉटेलपाशी गाडी लावायचो चिखलातनं भरलेली, आणि चालत जायचो आमच्या घराकडे. जवळजवळ अर्धा किलोमीटर 1 किलोमीटर चिखलात चालत जावं लागायचं. सायकल जर असेल तर सायकलच्या चाकामध्ये चिखल अडकलेला सायकल उचलून तर न्यायची, नाहीतर कुठं तर टाकून तर द्यायची आणि सकाळी येऊन घेऊन जायची, अशी परिस्थिती होती. आज तुम्ही या, पोटातलं पाणी हालत नाही तुमच्या, असे रस्ते झालेत. काय नाही म्हणायचं नाही हो, जे आहे ते आहे. तुम्ही काय केलं ते सांगा लोकाला. म्हणजे तुम्हाला संधी द्या, बरं मान्य आहे, संधी द्या, तुम्ही केलं काय? माझं तर मी आता जुना मतदार आहे, भालकेची सुद्धा सत्ता बघितली, भालके आमदार होते, 1-2 टर्म त्यांनी आमदारकी केलेली आहे. ही विकास आता तुम्ही विचारताय त्यांना, परिचारकांना, तुम्ही काय केलं म्हणून. ॲक्च्युअली त्यांनी करायला पाहिजे होतं. भालकेंनी पंढरपूरकडे काय लक्ष दिलं, त्यांनी कोणती योजना आणली, पंढरपुरात प्रॉपर काय केलं, पुराच्या वेळेला ही लोकं कुठं होती, आमची पूरग्रस्त लोकं नावेतनं काढायला कोण होतं? अहो ही लक्ष्मण तात्या सिरसट वगैरे ही टीम होती. पुरात काय, कशात काय, मैतीला काय आणि कशाला काय, सगळ्याला मदत करणारे तात्या आहेत. निवडून येणार साहजिक आहे हो. कसं आहे, पब्लिकमध्ये जे माणूस काम करणार आहे, 24 तास बसणार आहे, उठणार आहे ना, आमचं स्थानिक आहे, तोच येणार, एवढं निश्चित आहे.